नमस्कार. मुलगा हवा की मुलगी हवी यावर दिलं एका छोट्याशा मुलीनं भन्नाट उत्तर, ऐकून तुम्हीही व्हाल हैराण. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकालच्या आईवडिलांना आपल्या पदरात मुलगाच पडावा अशी मनापासून इच्छा असते आणि त्यासाठी आईवडील हे परमेश्वराकडे कधीकधी साकडेसुद्धा घालतात, कारण त्यांना हवा असतो तो म्हणजे वंशाला दिवा. पण हाच वंशाचा दिवा फक्त वंश वाढवण्याचं काम करतो, पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्यांना मात्र तो घराबाहेर काढतो. दरम्यान सोशल मीडियावर एका मुलीचा भन्नाट असा व्हिडिओ व्हायरल होतो आहे, तो पुढे पहा.
गर्ल आली तरी पण चालेल, बॉय आली तरी पण चालेल. ओके, असं नसतं की आपल्या हातात काय आहे का, फक्त जे जे बाप्पाच्या हातात असतं, तुला माहिती?
आपल्याला जे पाहिजे आपण जे जे बाप्पाकडे रिक्वेस्ट करायची का, काय पाहिजे ते?
हा, आता काय माहिती आमच्या इकडचा जे जे बाप्पा काय म्हणतो, त्याला वाटेल तसं तो तुम्हाला बेबी पाठवेल.